एकीकडे वृक्षवल्ली आम्हा सोयरे या म्हणीप्र या म्हणीप्रमाणे निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी शासन आणि प्रशासन वृक्ष लागवडीसाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची आणि या पृथ्वीतलावरील संतुलन राखण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम एम आर जी एसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्यात येत आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर जनतेलाही प्रोत्साहित करण्यात येत आहे. परंतु विद्युत महावितरण विभाग नांदगाव खंडेश्वर यांनी या उलट जाण्याचा मार्ग स्वीकारला दिसत आहे. विशेष म्हणजे जागतिक पर्यावरण दिन ग्राम जनुना येथे इलेक्ट्रिक तारांना लागून असलेल्या झाडांची कटाई करण्याचे काम चालू होते. परंतु चावरा येथील संदीप ठाकरे यांचे गट क्रमांक पंचवीस ऑब्लिक दोन यांच्या शेतात असलेले वीस ते पंचवीस फूट उंचीचे दोन झाडे कटाई न करता त्या झाडांना खालून कटर मशीनने कापून टाकण्यात आले. शेतमालक संदीप ठाकरे झाड कापत असलेल्या मजुरांना बुडातून नका कापू तर तारांना लागणाऱ्या फांद्यांची कटाई करण्याची विनंती केली, परंतु ते आपले म्हणणे ऐकत नसल्याने संदीप यांनी उपकार्यकारी अभियंता नांदगाव खंडेश्वर चितडे यांना फोनवरून विचारणा केली असता चितडे यांनी मला झाडे तोडण्याचा अधिकार आहे, तुम्हाला माझं काय करायचं आहे ते करा, पुन्हा मला फोन करू नका असे उत्तर दिले. शेवटी हताश होऊन संदीप ठाकरे यांनी मंत्रालय मुंबई तसेच संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार दिली आहे. या तक्रारीवर अशा मुजोर अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार आहे याची प्रतीक्षा ग्राम जावरा येथील जनता आणि वृक्षप्रेमींना लागली आहे.
त्यांनी झाडाची कापणी केली. मी त्यांना फांद्या कापण्यास कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही आणि त्यांनी न ऐकता मुळातून झाडं कापलेले आहे. आणि आज सहा सहा जून रोजी मी साहेबांना फोन केल्यास ते म्हणत होते की मी तुम तुमच्याकडनं कोणत्या प्रकारची तक्रार करायची आहे तुम.
अमोल दांडगे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.